नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. थंडीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आज आपण आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याकरिता खारीक व खोबऱ्याचे लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. 100 ग्रॅम अक्रोड, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू, पाव किलो खारीकची पावडर घेतली आहे. 1 टेबलस्पून खसखस घेतली आहे. 2 टेबलस्पून डिंक घेतला आहे. 1 टेबलस्पून मेथीची पावडर घेतली आहे. इथे अर्ध जायफळ घेतलेलं आहे जे आपल्याला किसून वापरायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस परतून घेण्यासाठी इथे आपण तूप घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण काजू, बदाम आणि अक्रोड मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. काजू, बदाम आणि अक्रोड आपण मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला खोबरं यामध्ये कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर सर्व खोबरं मी इथे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हे खोबरं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले लाडू जेवढे दिवस राहतील तर अजिबात खराब होणार नाही किंवा खवूट वास येणार नाही. याच पद्धतीने आपण छान खरपूस रंगावरती हे खोबरं भाजून घेऊया. अगदी बारीक गॅसवरती आपण 4 ते 5 मिनिटांसाठी खोबरं छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सेम कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप काढून घ्यायचं आहे आणि यावरती खारीक पावडर काढून घ्यायची आहे. सर्व खारीक पावडर इथे मी तुपावरती काढून घेतलेली आहे. ही सुद्धा अगदी बारीक गॅसवरती आपल्याला खरपूस परतून घ्यायची आहे. तर गॅस अजिबात इथे आपल्याला वाढवायचा नाहीये, कारण का ही पावडर लवकर जळू शकते, त्यामुळे अगदी बारीक गॅसवरतीच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. मला थोडीशी कोरडी वाटते, त्यामुळे मी आणखीन 1 चमचाभर तूप यामध्ये काढून घेते. हे बघा, आता आपण ही छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया.
इथे आपली खारीकची पावडर सुद्धा छान भाजून झालेली आहे. ही सुद्धा आपण खोबऱ्यावरतीच काढून घेणार आहोत. यामध्येच आपण 2 चमचे तूप काढून घेणार आहोत आणि यावरतीच आपल्याला काजू, बदाम आणि अक्रोडची पावडर सुद्धा काढून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला खरपूस तुपावरती परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेपरेट सुद्धा परतून घेऊ शकता. मी इथे एकत्रच परतून घेत आहे. काजू, बदाम आणि अक्रोड हे सुद्धा आपले तुपावरती छान खरपूस भाजून तयार झालेले आहेत. हे सुद्धा आपण काढून घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण खसखस भाजून घेणार आहोत. तर सर्व खसखस इथे मी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी खरपूस भाजून घेऊया. इथे आपली खसखस भाजून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये आपण तूप गरम करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडा थोडा डिंक टाकून हा छान फुलेपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आपला डिंक तळून तयार झालेला आहे. काढून घेऊया आणि उर्वरित सर्व डिंक याच पद्धतीने तळून घेऊया. भाजून घेतलेले सर्व जिन्नस आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. इथे आपले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं काढून घेते आणि थोडंसं सुका मेवा जो आपण तुपावरती परतून घेतलेला आहे तो. आता आपण हे जिन्नस बाजूला ठेवून घेऊया. आता आपण यामध्ये सर्व गूळ काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे जायफळ घेतलं होतं ते सुद्धा आपण यावरतीच किसून घेणार आहोत. तर एक चमचाभर जायफळची पूड होईल इतकं आपल्याला हे यावरती किसून घ्यायचं आहे. यामध्येच मी 1 टीस्पून इतकी वेलचीची पूड सुद्धा काढून घेते, जी मी दाखवली नाही. यामध्येच आपण मेथीची पावडर सुद्धा काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळून घेतलेला डिंक काढून घेऊया आणि यामध्येच खसखस सुद्धा काढून घेऊया. आता आपल्याला हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. डिंक आणि खसखस जे वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा आपण यामध्येच काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत.
सर्व जिन्नस इथे एकजीव करून झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि अगदी 5 ते 10 सेकंदसाठी फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण हे यामध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने मिक्सरला फिरवून घेऊया. सर्व मिश्रण इथे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरला जेव्हा आपण हे मिश्रण फिरवून घेतो ना, तेव्हा यामधून तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. हे बघा, यामुळे आपल्याला लाडू बांधायला सुद्धा अगदी मदत होते. तर हे सर्व जिन्नस आपण हाताने सुरुवातीला एकजीव करून घेणार आहोत. आपण जे सुकं खोबरं आणि थोडासा सुका मेवा तुपावर परतून घेतलेला तो बाजूला ठेवून घेतलेला तो सुद्धा यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. याने लाडूला एक छान लूक येतो. याच पद्धतीने आपण सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत. सर्व जिन्नस इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे. या पद्धतीने दाबून आपल्याला लाडू वळून तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू हवे असतील, छोटे किंवा मोठे, तेवढ्या आकाराचे लाडू तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. हे बघा, इथे आपला मस्तपैकी लाडू वळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले खारीक व खोबऱ्याचे अगदी पौष्टिक लाडू बनून तयार झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकतात. तसेच बाळंतीण बाईला सुद्धा हे लाडू तुम्ही खायला देऊ शकतात. त्यामुळे आजची recipe घरी करायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipeसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.